आणि ह्या बाजून आमचे पीडब्ल्यू आमच्या डिपार्टमेंटाचे चीफ इंजिनियर श्री बदामी तसेच मादई बेसीन जे असतात ताजे इंचार्ज आणि सुप्रेड इंजिनीयर दिलीप नाईक आ ज्या गजालीची तुम्ही आम्ही सगळे आणि विशेष करून सगळे गोयकार अपेक्षेत वाट पले ती मादई बेसिनची विसीट जी पयली बाय प्रवाह कमिटी ही त्यांनी चार तारखेक आसा आमकां कालच सेलॅक्ट राहिले आसा आणि ताणें म्हटलेलं आसा की चार तारखेक ते पहिली मादई बेसीन गोंयचो भाग जो पयली ताका विजीट करून ना गोवा गोवा पोर्शन महाराष्ट्र ना सॉरी महाराष्ट्रा पोर्शन ते पळयतले आणि नंतर पांच तारखेक ते महाराष्ट्रा पोर्शन सॉरी गोवा पोर्शन जे आसा थंय पळयतले विजीट करतले स तारखेक परत आमचे गोंयचोच भाग जो आसा पळय न्ही तातुतली काही भागां विजीट करतले आणि सात तारखे परत महाराष्ट्रा पार्टात विजीट करतो सॉरी मादई मा आणि आठ तारखे त्यांनी प्रवाह कमिटीची मिटींग दुसरी मिटींग बैठक जी आली पण ती बेंगलोर दौरलेली असा हो प्रोग्राम मादई बेसी त्या मादई बेसीचे कडेन संबंधित उदकाचो प्रवाह खंय असा खंयच्यान येतात खंय वता वा उदक वापरतात कसले प्रॉजेक्ट आसात उदाहरण फॉर एक्झाम्पल लिफ्ट इरिगेशन प्रोजेक्ट कितके असतात खूप खे अस महाराष्ट्राचे कितकटक कितके आसात हातूंत जे आमी चार तारखे म्हटलं न्ही चार तारखेक आंबेगांव मोरारशाय अशे करून त्यांचे दोन चार लिफ्ट इरिगेशन असतात महाराष्ट्रा भीतर ते पळतले म्हणजे महाराष्ट्रात खाय आमची अंजुने डॅम जो आता त्याच्या बाजून त्या बाजून राईट साईड पाच तारीख जी आज नी जे गोवा पार्ट पण मादय बेसिनचा भी तातू भीत आमचा सुर्ला फॉल जो असा पण आणि अंजुनाय डॅम सुर्ला फॉल जो आता त्या नॉटार ते वतले आणि अंजुना डेमतले आणि येता असताना वाळवंटी रिवर जी आसा न्हय जी आसा त्या न्हंयचेर जे आमच्यो वेगळ्यो वेगळ्यो हो, हे आसात स्किमी आसात हय उदकां उदक पिवपाचे उदकाचे बी म्हणजे ड्रिंकींग वॉटर ट्रिटमेंट प्लांट्स आनी बरोबर लिफ्ट इरिगेशन हे सगळें पळयत मागीर नंतर हांगसर येतले पळय उस्ते ज्या जाग्यार कॉन्फ्लुएन्स जाता म्हादयी आनी म्हादयचे इतर ब्रेंचीस जाता ते सगळे येवन ती म्हादयी मेन रिवर जाता उस्ते म्हणटा ते भागांत थंय येतले आनी गांजे बॅरेज लास्ट मागीर गांजे बॅरेज आसा पळय न्ही ती बॅरेज पळयतले त्यानंतर केरी लाडको हजर आनीक सुर्ला न्हंयचे आनी परत बॅक टू पेंगीम अशा दोन दिसांचो चार आणि पांच तारखे दोन हो प्रोग्राम त्यांचा सविस्तर असा स तारखेक ते ह्या बाजून वतले आमच्या दुधसागर ने न्ही म्हणजे खांडेपार नदी ओपा उदक कुंभारजुव्या कॅनलसर बनेस्तारी आणि सारमानस हे दोन चार पॉईंट ताजे आणि मागीर आमठाणे डेम आणि साखळे सगळे बिचोले आमठाणे डेम आणि थंस परत परजे येतले तसं तीन हो प्रोग्राम झाला सात तारखे ते परत बेळगाव वाटेर कालसा कणक कर्नाटका भीत कणकुंबी भी, खालसा खालसा आणि बंडुरा ही जे दोन्ही नाव एकदम सगळी फॅमिली आसात कालसा बंडरा फाटले जवळ पांच दहा वर्ष आयकत आलेले असतात ते दोन्ही स्पॉटां व्हिजीट करतले कलसा आणि बांडोरा आणि परत कर्नाटका जो हायड्रो पॉवर प्रोजेक्ट प्रपोज करतात ती साईट असे करून कर्नाटकातले जे प्रॉब्लेमॅटिक पॉईंट्स असतात ताजे विजिट करून नंतर ते बेळगाव येते आणि बेळगावच्या नंतर बाय दे विल गो टू विल गो टू बेंगलोर आणि बेंगलोर त्यांच्या आठ तारखे मिटींग असतात आता ह्या विजेगाचे जे आम्ही अपेक्षा समके म्हणजे आतुरतेन वाट पोहित आलो फायनली दॅट हॅज कम टू द रियालिटीच म्हटल्या जातात ते विजिट नंतर मी परत आम्ही मिळायचे हे पोळ्या मागे त्या सी मेन आमकां कशें आसा मेन प्रॉपर पॉयंट्स जे आसात पय न्ही हिली एरिजना भितर जे पॉयंट्स आसात थंय मातशे सारके डिटेल आनी पळोवपाक जाय त्यांचे विजिटाचा दुसरं पर्पज कसे ती लक्षात घ्या की प्रवाह कमिटी इज द ओनर ऑफ दीस बेजिंग त्यामुळे फ्लो ऑफ वॉटर वगैरे वगैरे जे इक्विपमेंट्स इंस्टॉल जाय ते बी सगळे ह्या माध्यमातल्या ते काम करतात दुसरी म्हटलं किती लक्षात घ्या की फास्ट कशी नाही इट इज अ फर्स्ट विजीट देन दे विल हॅव फ्रिक्वेंट विजीट्स मागी ते पंधरा दिसांनी महिन्यातल्या आता जी विजीट असतात ती खूप महत्वाची कारण फ्लो ऑफ वॉटर जो पावसा असा पण तो त्यांच्या हात लक्षात राहत नाही आणि म्हणून वी वर इन्सिस्टिंग अवर चीफ इंजिनियर वॉज इन्सिस्टिंग दॅट वी शूड हॅव दिस मिटिंग अँड व्हिजिट पर्टिक्युलरली इन मॉन्सून चार जुलै पावतले सेवा दिलीप नाईक जो असा पण इज व्हेरी कन्वर्सन ही इज बीन देअर फॉर द लास्ट सो मेनी इयर्स एज ए एज्युअल इंजिनियर आणि आता त्याला प्रमोशन मिळून एस सी झाला असं पण स्टील व रिटेन दैट एरिया विथ हिंग बिकॉज ही इज वेरी कन्वर्सन विन दीस एरियाज गॉटर बदामीज गॉट द थिंग्स टे सोकेशन वगैरह कारण लक्ष But joined this office as a TA, and then initially he was working in Sattari itself. And all these points he is very conversant with. So much so, I tell you, this is what he was just explaining to me, these are the sketches for the entire. So large map of these, very enlarged map of these, all locations, putting together, will be kept ready for their reference.

आत्ता जबाब बरे थोडं तुक प्रॉब्लेम किती असा बाकी प्रॉब्लेम किती ऍक्च्युली सी ना लक्षात घ्या ऍक्च्युली आत्ता वचप खूप महत्वाचे आहे ना जाल्यार लक्षात घ्या आमकां मान्सुना भितर पावसा भितर उदक डायवर्ट करता लक्षात घ्या समरा भितर उदक डायवर्ट खंयचे करता उदक ना जाल्यार उदकच ना तर जाय इन द मंथ ऑफ समर आनी दुसरी कशें आसता लक्षात इज जस्ट फर्स्ट विजीट देन दे वील हॅव टू गो रिपिटेडली फॉर सो मेनी विजीट्स अगेन मागीर वचून पळोवचें पडटलें डिसेंबर म्हयन्या उदकाचो फ्लो कसो आसा मागीर वचून पळोवचें पडटलें की एप्रील आणि मे महिन्यात उदकाचो फ्लो कसो आसा आतां उदकाचो फ्लो कसो आसा हें उदक कशें वता खंय वता वापर कितलो जाता सो इज आय वूड से आय वूड से द मोस्ट आयडियल विजीट वर बी धीस सात ताकेत बेळगांव बेळगाव वाटले वता वस वाटत तिथे पळतले पॉइंट्स Why are they Rastale. Why are to to Yes. To are Whatever. In fact, they are having their base office here in Goa. Uh, As long uh, they full-fledged, they are not I have not second reading in I do not I not I not देर आर सो मेनी पीपल हू आर कन्वर्सन विथ दीज नॉट जस्ट ओनली खूप जण आता ते त्यांचे सी इट इज अ कमिटी हु इज विजिटींग सो त्या कमिटीन ठाराव आम्ही कोणी आपले वगैरे ना म्हणतात आफैतले ना म्हणतात अफय ना आपण ठारव आम्ही जस्ट ब्रिफिंग अबाउट डीस डेव्हलपमेंट व डेव्हलपमेंट झाला हे समज तुम्हाला माहिती दिवची गोयच्या लोकांनी माहिती मिळची आणि म्हणून ओके यू कॅन टेक You. Sir. You, uh, you can take a copy of this letter. Yes, sir. Uh -huh. hmm. uh -huh. No, are are there. Actually, see, process to have a permanent members on this prava committee. Uh -huh. That is a, what I should say. Will be taken care by central ministry. Uh -huh. That's what

तातूंतली एक मेजर आम्ही घेवपाक केला आणि चालू असा म्हणजे डेट इज कंस्ट्रक्शन ऑफ अ न्यू बंदारा ज्या जाग्यार शक्य असा ऑन वेरियस वेरीयस इन नॉर्थ एज वेल एज साऊथ वी अ टार्गेट की शंभर नाला सॉरी बंदारस बांधचे पयलींचे जे आज नी ते तीनशे चौद्याहत्तर आसा थ्री सेवेंटी फोर शंबर एड करपाक ऍड आसा बरेच ठिकाणी हे बंदारा आसात म्हणजे काम तांचे चालू असा दोन हजार पंचवीस पर्यंत वी आर गोईंग टू कम्प्लीट डीस थ्री हंड्रेड सेव्हन्टी सॉरी हंड्रेड बंधारा न्यू बंधारा तातूंतल्यान उदकाचो साठो जो आसा न्ही तो वाडटलो आनी जाता कितें जे जे जाग्यार बंधारा घेता थंय जे शेतकरी भाव जे आसा बागायचे लोक जे आसा असा पण त्यांना त्या उदक सप्लाय जाता बऱ्याक पडता सैटली प्रोजेक्ट इन साळ विलेज

ती खूप लेंथी असा इट इज इन हंड्रेड ऑफ किलोमीटर ती सगळी बांधू शकता ना सो देर आर टू डिपार्टमेंट वीच आर वर्किंग ऑन दॅट एक असा सॉयल कन्झर्वेशन विथ युअर एग्रीकल्चर डिपार्टमेंट आणि दुसरे असते आम्ही मध्ये मध्ये आम्ही थोडेसे बांध बांधून घेतात ज्या जागर खरी गरज असतो इट इज आय थिंक इज थिंक डायवर्ट विथ द exact whatever yeah. you can spell, but you can spell out <coughs> as on today water level of salawi water storage of Salawali is about forty two percent and the storage actually is about 9,930 हेक्टेयर अंजुने केरी डैम इज अबाउट 793 हेक्टेयर थ्री डेट इज अबाउट 17.7। पॉइंट ऑलवेज अंजुना गेट्स स्लोली फिल्ड अप बिकॉज कैचिंग टेरिया कमी अगस्तान भरता अमथाने डैम ती साधारण 43 थ्री पर्सेट फूल आसा पंचवाड़ी डैम अराउंड ट्वेंटी फाइव पर्सेट फूल अगर कंटीन्यूज पानी घे टें चापोली इज अरांवंड फिफ्टी पर्सेंट गांज गावणे डेम इज अरावंड सिक्स्टी पर्सेंट अँड तिलारी झड जे इंटरेस्ट रेट साधारण ट्वेंटी एट पर्सेंट उरपी असा आणि हे आम्ही लास्ट इयरचे कम्पेअर करीत जे हे वर्षा चार पाच पर्सेंट मायजी म्हणजे आमचा अजूनपर्यंत रेनफॉल जो आय अटॅचमेंटात इट इज क्वॉट सफिशियंट कम्पेअर टू लास्ट टू इयर्स ओस सो नो इश्यूज ऑन द डेम स्टोरेज आता नेक्स्ट जुलै इज व्हेरी क्रिटिकल मंथ फॉर जुलै आणि वीथ ऑगस्टानचे डेम सगळे भरूक एक्सपेक्टेशन नॉर्मली नॉर्मली ऑगस्ट पाच ते दहा म्हटल्या सगळे तो प्रोजेक्ट घेऊ करतात ताच इस्टिमेशन चालू असा आणि मे बी बाय आणि दोन तीन महिन्या भीती तारीवर, तारीवर. पार पार ना ना मधी ताजे थोडे समजे इन पोर्शन सटन पोर्शन वी डिसिल्टेड फाटल्या दोन वर्सात लार्ज मेजर मी पण मेजर मी करून ताजी फायल तयार झाली आणि असं रिव्हरी पार्टली झाले असा थोडेसे पोर्शन आणि घेवपा केलेले असा ताजेही टेंडर ज्ले असा ता, मोस्टली इश्यू दॅट वॉटर पण जाता किती सालरिव्हर जे असा पण न ती लहान जरी असली जर थंडी एन्टयर सालसेत जे आता पण ताजी पोल्युशन जे आता नको डेट बिकम्स द ओन्ली आउटलेट फॉर एन्टर एरिया एंटायर सालसेत काढण्यात काय बेगी